नमस्कार, स्वागत आहे तुमचं rashi sanket चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत धनु राशीचं february 2026 महिन्याचं संपूर्ण आणि सखोल राशीभविष्य. हा महिना तुमच्यासाठी भाग्यवृद्धी, शिक्षण, प्रवास, परदेशी संधी आणि आर्थिक उन्नती घेऊन येणारा ठरणार आहे. अनेक धनु राशीच्या लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. सर्वात आधी ग्रहस्थिती पाहूया. गुरुग्रह तुमच्या भाग्यस्थानावर प्रभाव टाकत असल्यामुळे नशीब तुमच्या बाजूने राहील. सूर्य आणि बुध ग्रह तुमच्या ज्ञान, संवाद आणि करार क्षेत्राला बळ देत आहेत. शनी ग्रह मेहनत आणि संयम शिकवेल, तर मंगळ ग्रह ऊर्जा आणि धाडस वाढवेल. करिअर आणि व्यवसायात मोठ्या संधी दिसत आहेत. नोकरी करणाऱ्यांना परदेशी प्रोजेक्ट, उच्च शिक्षण किंवा ट्रान्सफरचा योग आहे. शिक्षण, ट्रेनिंग, कायदा, धर्म, पर्यटन, मीडिया आणि IT क्षेत्रातील लोकांसाठी विशेष लाभ संभवतो. व्यवसाय करणाऱ्यांना आंतरराष्ट्रीय क्लायंट, ऑनलाईन विस्तार किंवा निर्यात संधी मिळू शकते. आर्थिक दृष्टिकोनातून उत्पन्न वाढेल. परदेशातून पैसा, बोनस किंवा नवीन उत्पन्न स्रोत मिळू शकतो. गुंतवणूक फायदेशीर ठरेल, विशेषतः शिक्षण, प्रवास आणि तंत्रज्ञान क्षेत्रात. मात्र अनावश्यक खर्च टाळा. प्रेम आणि वैवाहिक जीवनात प्रवास, रोमांस आणि नवीन अनुभव वाढतील. अविवाहित लोकांना परदेशी किंवा वेगळ्या संस्कृतीतील व्यक्तीकडे आकर्षण वाढू शकतं. विवाहित लोकांनी एकत्र प्रवास करण्याची संधी मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि अभिमानाची भावना राहील. घरात धार्मिक कार्यक्रम किंवा शुभ बातमी मिळू शकते. आरोग्याच्या बाबतीत ऊर्जा चांगली राहील, पण पाय, कंबर किंवा थकवा जाणवू शकतो. योग आणि चालणं फायदेशीर ठरेल. विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षण, परदेशी अभ्यास आणि स्पर्धा परीक्षेत यश संभवतो. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात योजना, दुसऱ्या आठवड्यात प्रवास, तिसऱ्या आठवड्यात आर्थिक लाभ, तर चौथ्या आठवड्यात निर्णय.
तुमच्यासाठी शुभ रंग आहे पिवळा आणि जांभळा. शुभ अंक आहे 3 आणि 9. शुभ दिवस आहे गुरुवार. तुमच्यासाठी उपाय आहे की दर गुरुवारी विष्णू पूजन करा आणि पिवळ्या वस्तू दान करा. एकूणच february 2026 हा महिना धनुराशीसाठी भाग्य, विस्तार आणि यश घेऊन येणारा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.